याच्या श्रद्धांजली अभिवादनाचा कार्यक्रम सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी या आंबेडकर भवन इथं आयोजित केला. या ठिकाणी सभेच्या पूर्वी आदरांजली भीमगीतांचा कार्यक्रमाचं आयोजन आमचे बंधू भगवानजी साळवी त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून आज इथे हा कार्यक्रम होतोय. कार्यक्रम झाल्यानंतर सभेचा कार्यक्रम सुरू होणार आहे. काही लोक कामावरून येतील. आमचे दादा वीरेंद्र लगाडे दादा इथे उपस्थित आहेत. काल कथित माझे वडील लोकशाहीर विठ्ठल उमप यांचं गीत मला गाण्याला सांगितलंय, ते मी गीत आपल्या समोर सादर करतोय. काकासाहेब खंबाळकर आणि आमच्या परिवाराचं नातं म्हणजे आम्ही एकाच गावातले, संगमनेर चिकणी गाव. आत्या आमच्या गावची आणि आमचं खूप घराचा संबंध आत्याशी, काकासाहेब खंबाळकरांशी. ज्या ठिकाणी गावी आमची जमीन आहे त्याच ठिकाणी आत्याचं घर शेजारी आहे आणि खूप असा घरोबा आमचा. आत्या आजारी होती आणि आम्ही बाहेर दौऱ्याला असल्या कारणाने मला काही त्या दिवशी अंत्ययात्रेला येता आलं नाही, पण मी सभेला होतो. आईची तब्येत बरी नसल्या कारणाने त्याशी जाऊ शकले नाहीत, पण आमच्या परिवाराच्या आणि खंबाळकर काकांच्या या परिवाराचा खूप घनिष्ठ असा संबंध आहे. जगी मानाने ज्ञानाने झाले महंत आंबेडकर, दुखितांचे पीडितांचे ते होते हो संत आंबेडकर. धनाने गरीब होते मनाने श्रीमंत आंबेडकर, आणि ते ठोशास ठोसा होते हो बलवंत आंबेडकर. निळ्या नभाप्रमाणे निळे निशान लाभले, तथागतांचे दिव्य ज्ञान लाभले, माणूस झालो आम्ही हक्क समान लाभले, भीमरायामुळे हे मानाचे स्थान लाभले, भीमरायामुळे हे मानाचे स्थान लाभले.
हे खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं, श्री भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर. हे खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं, श्री भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर. महाविरोध कवटाळीला, सारा समाज सांभाळीला, महाविरोध कवटाळीला, सारा समाज सांभाळीला, कोटी कोटीचा उद्धार केला हो, शिरी बांधिला मानाचा शेरा, शिरी बांधिला मानाचा शेरा,
शिरी बांधिला मानाचा शेरा.
अंधरुडीला गुलामगिरीला, अंधरुडीला गुलामगिरीला, लावली कातर, लावली कातर, बाबासाहेब आंबेडकर, नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर. हे खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं, श्री भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर. भारताला जी होती हवी अशी लिहिली घटना नवी, भारताला जी होती हवी अशी लिहिली घटना नवी, नवज्ञानाचा होता रवी, हो काय वर्णावे ही थोरवी,
काय वर्णावे ही थोरवी, काय वर्णावे ही थोरवी.
जोवर धरती हरेंद्र कीर्ती, जोवर धरती हरेंद्र कीर्ती, राहील अजरामर, राहील अजरामर, बाबासाहेब आंबेडकर, नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर. हे खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं, श्री भीमराव रामजी आंबेडकर, साहेब आंबेडकर नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर. जाती भेदाच्या तोडीला टोपा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. जाती भेदाच्या तोडीला टोपा, मार्ग सत्याचा दाविला सोपा. आम्हा बांधून ठेवलाय खोपा, हो बौद्ध धर्माचा टांगलाय सोपा.
बौद्ध धर्माचा बांधलाय सोपा, बौद्ध धर्माचा बांधलाय सोपा.
जाणून महती सुखान जगती, जाणून महती सुखान जगती. दलितांची लेकर, दलितांची लेकर, बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर. हे खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं. श्री भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नाव हे
गाजतय हो जगभर,
नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर, नाव हे गाजतय हो जगभर. जय भीम, नमो बुद्ध.